14 वर्षापासून आम्ही या शिरपूरच्या राजकारणात आहोत. असं आम्हाला वाटतंय की आज आमचा वनवास संपणार आहे. या वनवासामध्ये आम्ही काय काय भोगलोय आम्हाला माहिती आहे. आम्ही तर भोगलं तर भोगलं, म्हणजे मायबाप जनतेने काय भोगलं आहे. आम्ही या तालुक्याच्या राजकारणामध्ये 14 वर्षापासून आहोत. इथे शिक्षण सम्राट, विकास पुरुष ज्यांना इथे संबोधलं जातं त्यांच्या विरुद्ध आम्ही संघर्ष करत आलोय. मागे आम्ही भारतीय जनता पक्षात होतो साहेब. भारतीय जनता पक्षाला आम्ही इथे घडवलं, वाढवलं, छोटंसं रोपटं मोठं केलं आणि जेव्हा मोठं रोपटं झालं त्यावेळेस आमचं वाढलेलं ताट हे पळून घेऊन गेले. अशा पद्धतीची राजनीती हे असे सेवा यांच्या त्यांच्या भावामध्ये यांच्यामध्ये फक्त आपला व्यवसाय, जनतेचं काही घेणं देणं नाही त्यांना. अशा पद्धतीची राजनीती या तालुक्यामध्ये होते साहेब. या तालुक्या आपण महाराष्ट्रामध्ये सगळेजण असं म्हणतो की हा शिरपूर तालुका म्हणजे विकसित तालुका आहे. मित्रांनो, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, आपला तालुक्याचा पूर्ण विकास झाला आहे का? तालुक्याचा पूर्ण विकास झाला आहे का? तर साहेब, ही मायबाप जनता जे सांगते तेच खरं. या तालुक्यामध्ये फक्त काही सम्राटांचा विकास झाला याचा अर्थ तालुक्याचा विकास झालेला नाही साहेब. हा तालुका आमचा शिरपूर सहकारी साखर कारखाना 20 वर्षापासून बंद आहे साहेब. हा कारखाना आपले दिवंगत नेते शिवाजीराव पाटील साहेबांनी सुरू केला होता आणि शेतकऱ्यांना सभासद करून त्यांनी शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, कष्टकऱ्यांच्या भल्यासाठी, कामगारांच्या भल्यासाठी हा कारखाना सुरू केला. परंतु तो कारखाना चांगल्या पद्धतीने चालू दिला नाही साहेब. कारण की हा जर कारखाना चांगला झाला तर ही मायबाप जनता मोठी होईल आणि हे आपल्याला विचारणार नाही आणि यांना मागे टाकण्यासाठी तो कारखाना बंद करण्याचं षडयंत्र यांनी केलं. जिल्हा बँकेवरती यांची सत्ता होती, आमदार हेच, जिल्हा बँकेचे प्रमुख पण हेच. फक्त 24 कोटी रुपये कर्ज हवं होतं ते सुद्धा यांना मिळू दिलं नाही. बॉयलर पेटेला कारखाना यांनी बंद केला साहेब. इतकं मोठं पाप या लोकांनी केलं आणि या जनतेचं नुकसान केले. जनता ही 20 वर्ष पुढे मागे गेली साहेब, पण ते 100 वर्ष पुढे गेले धनदारिद्र्याने. तर ही जनतेचं इतकं वाईट हालत यांनी केलंय. गेल्या 14 वर्षापासून साहेब आम्ही साखर कारखान्यासाठी प्रचंड संघर्ष करतोय. बैलगाडी मोर्चा केला, आंदोलनं केली, पण यांनी कुठेच आमचं काम होऊ दिलं नाही साहेब. साखर कारखाना सुरू झाला असता पण त्यांनी होऊ दिलं नाही. आणि त्यासाठी आम्ही साहेब माननीय शरदचंद्र पवार साहेबांना भेटलो. जेव्हा आपली सत्ता आली तेव्हा पवार साहेबांना आम्ही सगळे साखर कारखान्याचे संघर्ष करणारे आम्ही सगळे नेते मंडळी आम्ही तिथे पवार साहेबांना भेटलो आणि आमची व्यथा मांडली. साहेबांनी लगेच बाळासाहेब पाटील म्हणून आपले सहकार मंत्री होते त्यांना आदेशित केलं. साहेबांनी फोन करून सांगितलं की साहेब यांचं काय अडचणी ते समजून घ्या आणि ते योग्य ती कारवाई करा. बाळासाहेब पाटील साहेबांनी ताबडतोब मंत्रालयामध्ये मीटिंग बोलवली साहेब. मीटिंग बोलवून साहेबांनी कारखान्याचे डायरेक्टर, बँकेचे सगळे सदस्य त्याच्यानंतर साखर आयुक्त आणि आम्ही सगळे प्रतिनिधी त्या मिटिंगला उपस्थित होतो. त्या ठिकाणी बाळासाहेब पाटील साहेबांनी आदेश केला बँकेला, त्याच्यानंतर साखर आयुक्ताला आणि या कारखान्याच्या संचालक मंडळाला, या कारखाना लवकरात लवकर सुरू करा आणि भाडेतत्वावर द्या. तेव्हा कुठेतरी भाडेतत्वावरचा आदेश राज्य सरकारने काढला आणि त्यांच्यानंतर हे झोपलेले संचालक मंडळ आम्हाला श्रेय मिळू नये म्हणून 6 महिन्यानंतर त्यांनी तो ठराव केला आणि तो सर्वसामान्य सदस्यांचा ठराव केला. त्यांचं 5 वर्षाचं टर्म होतं ते पूर्ण झालेलं होतं साहेब. त्याच्यानंतर हा कारखाना तो ठराव करून भाडेतत्वावर दिला. भाडेतत्वावर दिल्यानंतर असंख्य लोक इंटरेस्टेड होते भाडेतत्वावर घेण्यासाठी, परंतु त्यांना त्यांचा आवडीचा, त्यांचा फायदा करणारा व्यक्ती हवा होता. त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांना तो कारखाना भाडेतत्वावर घेण्यापासून त्यांनी परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. आता कुठेतरी कंपनीला दिलाय साहेब, आणि ते आता एक शेतकरी मेळा आयोजित करायचं म्हणतायत. मी माझ्या शेतकरी बांधवांना विनंती करतोय, कारखाना सुरू झाला नाही त्या कंपनीला 3 वर्षापूर्वी हा साखर कारखाना सुरू करावा असा बँकेने आणि त्या कराराचं लिहिलं होतं. आज 3 वर्ष होऊन गेले तरी तो कारखाना सुरू झालेला नाही. फक्त निवडणूक आलेली आहे आणि लोकांना आपल्याला भूलतापा द्यायचे आहेत. गेल्या 3 टर्म पासून विधानसभेच्या माझ्या प्रत्येक विधानसभेच्या वेळेस ते जनतेला शब्द देतात की आपण विधानसभा निवडणूक झाली की कारखाना सुरू करू. बिचारी भोळीभाळी जनता त्यांच्या आश्वासनाला बळी पडते आणि त्याच्यामुळे यावेळेस आमची जनता ऐकून घेणार नाही हे मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो. यासोबत सर या तालुक्यातला सगळा सहकार बुडवला आहे साहेब, सगळा सहकार बुडवलेला आहे. आज कारखान्याची कामगारांची वाईट अवस्था आहे. आज त्यांची सगळी मुलं वनवन फिरतायत. त्यांचे अत्यंत त्यांचं बऱ्याचशा कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केली, इतकी वाईट परिस्थिती आहे साहेब. त्यामुळे आमचा सहकार यांनी बोलावला आहे साहेब. आपण सुद्धा सहकार महर्षी कुटुंबातून आहेत साहेब. आपण सुद्धा कधी शेतकऱ्यांचं कुटुंब आज त्या तुमच्या सहकारावरती जिवंत आहे. आज आमचा शिरपूरचा कारखाना जर चांगला राहिला असता तर फक्त शिरपूर तालुकाच नव्हे तर हा धुळे जिल्ह्याचा सुद्धा प्रचंड विकास झाला असता साहेब. अशी ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये साहेब कारखान्यासाठी आपण व्यक्तिशः लक्ष घालून, पवार साहेबांनी जसं लक्ष घातलं, जसंही आपलं सरकार महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यावेळेस आपण तो लक्ष घालून हा कारखाना सुरू करावा अशी आमची विनंती आहे. त्यामुळे मी आग्रहाची विनंती ती करतो. त्याच्यासोबत साहेब आमचं दुसरं सहकारचं युनिट आहे प्रियदर्शिनी सूतगिरणी. प्रियदर्शिनी सूतगिरणी इथं शिक्षण सम्राट विकास सम्राटांनी या भोळ्या बाबळ्या जनतेला सभासद केलं आणि सभासद केल्यानंतर काही वर्ष ती चालवली. सूतगिरणीची आज अवस्था अशी साहेब की सुतगिरणी स्वतःच्याच मुलाची कंपनीला भाडे तत्वावर घेतलेली आहे आणि सुतगिरणीची असंख्य जी असलेली महत्वाची जागा ती सुद्धा विकून SVKM नावाच्या संस्थेला त्यांनी विकून टाकलेली साहेब. या सुतगिरणीवरती कर्ज घेऊन स्वतःच्या प्रायव्हेट कंपन्या चालू आहेत, पण त्याच्यामुळे आमचा शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी आज कापसाचं पीक घेऊ शकत नाही. इतकी प्रचंड मोठी हालत आमच्या या शेतकऱ्यांची झाली आहे साहेब. त्यासोबत आमचा बागायतदार संघ बुडवला, त्यासोबत आमचे विविध मार्केटमध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे. अशा पद्धतीचं काम या लोकांचं आहे सर. हे वरचं फक्त झालर विकासाचं दिसतं, पण आतून अत्यंत तालुका हा गरिबीने पोखरला गेला, अन्यायाने पोखरला गेलेला आहे साहेब. आज अजून या तालुक्यामध्ये दोन दोन आमदार आहेत साहेब, त्यांची सत्ता आहे तालुक्याला. त्यांनी जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला तर त्यांनी काय सांगितलं की साहेब, आम्ही या तालुक्याच्या विकासासाठी भाजप सोबत जात आहोत. साहेब, मी इथल्या जनतेला विचारतोय की भाजप सोबत गेल्यानंतर तुमचा काही विकास झालाय का मित्रांनो? जोराने बोला, कळलं पाहिजे साहेबांना. तर साहेब, फक्त त्यांच्या विकासासाठी ते भाजपात गेलेले आहेत साहेब. त्यांचं मेडिकल कॉलेज असेल, त्यांना विविध ठिकाणी देश पातळीमध्ये असंख्य जमिनी त्यांच्या कॉलेजेसाठी मिळाले साहेब. तर अशा पद्धतीचं फक्त व्यक्तीच्या स्वतःच्या विकासासाठी हे लोक भारतीय जनता पक्षामध्ये गेले साहेब. आज या तालुक्यामध्ये दोन दोन आमदार आहेत साहेब. दोन आमदार असताना सुद्धा या तालुक्यामध्ये गृह विभागाची पोलीस अत्यंत दयनीय परिस्थिती साहेब. काल परवाची घटना आहे साहेब. आमचा मित्र, आमचा जुना सहकारी जो भारतीय जनता पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे, त्याच्यावरती हल्ला झाला साहेब. म्हणजे जे लोक स्वतःच्या माणसांना संरक्षण देऊ शकत नाही ते लोक या सामान्य जनतेला काय न्याय देतील साहेब? म्हणजे स्वतःच्या पक्षाला सुद्धा न्याय देऊ शकत नाही. माननीय फडणवीस साहेबांना मी विनंती करतो की आपण शिरपूरला बऱ्याचदा येऊन गेलेला आहे, अहो तुमचा तालुका अध्यक्ष इथे सुरक्षित नाही तर तुम्ही गृहमंत्री पदाचा ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. पण हे धैर्य त्यांच्यात मुळीच नाही साहेब, ते हे होणार नाही. त्याच्यामुळे आज तो बिचारा तालुका अध्यक्षावर काय दयनीय परिस्थिती त्याच्या कुटुंबाला माहिती साहेब. त्या तालुका अध्यक्षांच्या याच्यामध्ये काल भव्य मोर्चाचं आयोजन झालं. या मोर्चाच्या आयोजनामध्ये तिथल्या महिला भगिनी सुद्धा सामील झाल्या. महिला भगिनींनी व्यक्त केलं पोलीस यंत्रणेकडे की आम्ही मुली, आम्ही बहिणी सुरक्षित नाही आहोत. आम्ही मुली आणि बहिणी जर सुरक्षित नसेल तर ही काय कायद्याची सुव्यवस्था आहे साहेब. त्याच्यामुळे हे लाडकी बहिणीची योजना आणली. यांनी सांगितलं की आम्ही 95,000 बहिणींना लाडकी बहीणची योजना देतो आहोत. हे लाडकी बहीण योजना आणली साहेब सरकारने, तर एका गोष्टीच्या आधारावर GR मध्ये खडसेताई GR मध्ये लिहिलं आहे, ही योजना बहिणींचं रक्त वाढवण्यासाठी आहे. ज्या बहिणींना रक्तक्षय आहे, म्हणजे MP मध्ये वगैरे पण तसंच लिहिलेलं आहे, बहिणींचं रक्त व्हावं, त्यांना चांगलं पालन पोषण आहार मिळावा म्हणून ही योजना त्यांनी आणलेली आहे. ते असं म्हणत नाही की महागाईसाठी ही योजना आणलेली आहे. तर माझ्या बहिणींनो, आज शेवटी माझ्या बहिणी उभ्या आहेत, बहिणींनो तुमचं रक्त कमी झालेलं आहे म्हणून तुम्हाला हे योजना त्यांनी दिलेली असं त्या GR मध्ये लिहिलेलं आहे. पण माझ्या बहिणींना सवाल आहे की तुमचं रक्त कमी होण्याचं कारण काय? काय कारण आहे माझ्या बहिणीचं? कारण माझी बहीण दुखी आहे, माझी बहीण दुखी आहे, ती महागाईने दुखी आहे, माझी बहीण दुखी आहे, ती तिच्या मुलाला भरभरून इथे मोठ्या मोठ्या दामेट्यांच्या शिक्षण सम्राटांच्या शाळेमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी 20-20, 1-1, 2-2 लाख रुपये डोनेशन द्यावं लागतं. माझी बहीण दुखी आहे कारण तिच्या पतीच्या डोक्यावरती मोठं कर्ज आहे. माझी बहीण दुखी आहे कारण तिच्या शेताच्या मालाला भाव मिळत नाही. माझी बहीण दुखी आहे, तिला चांगलं पालन पोषणचा आहार मिळत नाही. आणि मग एवढी मोठी माझी बहीण जर दुखी आहे तर याचा अर्थ काय साहेब? माझी बहिणीला हे सगळं माहिती आहे आणि तिच्यामुळे मला माझ्या बहिणीला हे सुद्धा माहिती आहे साहेब की माझं रक्त वाढलं ती योजना काढून घेते आणि त्याच्यामुळे माझं रक्त वाढलं की परत योजना काढून घेतील आणि परत माझ्या रक्ताचं शोषण करतील. हा विषय माझ्या माता भगिनींनो आपण समजून घ्या, हे फक्त इलेक्शन पुरतं चॉकलेट आहे आणि या चॉकलेटला तुम्ही आहारी जर पडलं तर तुमचं भविष्याचं, तुमचं कुटुंबाचं नुकसान होणार आहे. या महत्वपूर्ण सल्ला एक डॉक्टर भाऊ म्हणून मी तुम्हाला देतोय, कारण मला माहिती आहे बहिणीची दुरावस्था काय असते. ताई साहेब, मला आनंद आहे तुम्ही ऐकतायत, कारण की आम्हाला अजूनपर्यंत कधी ऐकलंच गेलं नव्हतं साहेब. ही आमची व्यथा आहे साहेब. बरं का, आम्हाला खूप आनंद आहे साहेब. आपण तर आलात, पण आदरणीय पवार साहेबांचा पाय या जर भूमीवर पडला तर भूकंप होईल आणि ही विधानसभा इतक्या प्रचंड मताने निवडून येईल, एवढं मी आपल्याला आश्वासित करतो साहेब. माझ्या आदिवासी भागांचा विकास माझ्या बांधवाला तर सांगितलं साहेब, आदिवासी भागामध्ये जर आपण कधी पुढे गेलो ना साहेब तर आपल्याला खऱ्या अर्थानं शिरपूरचा विकास समजेल साहेब. आदिवासी बांधवांना राहायला घर नाही, पियाला पाणी नाही, रस्ते नाही. मागे रस्त्यांसाठी इतकं मोठी यांनी जाहिरात केली साहेब की आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये 15,000 कोटी कोणत्याच विधानसभेला मिळालेले नाही, ते या शिरपूर विधानसभेला मिळाले. तर कुठे गेले 15,000 कोटी? तुम्हाला दिसलेत का मित्रांनो? ते 15,000 कोटींचा विकास कुठे दिसलाय का साहेब? या 15,000 मध्ये 10% बी धरले तर 150-200 कोटी रुपये यांच्या खिशातच गेलेले आहेत.
आणि मला वाटतं आपलं सरकार आल्यावरती आपल्याला ते इन्व्हेस्टिगेट करायला पाहिजे, कुठे गेले 15,000 कोटी. हा आपल्या जनतेचा पैसा आहे साहेब, कोणाच्या घरचा पैसा नाही आहे. त्याच्यामुळे माझ्या लाडली बहिणींना पण माझं एक महत्वाचं विनंती आहे की लाडली बहिणींनो, हा जो पैसा तुम्हाला देते आहे हे सरकारचा पैसा आहे, हे भारतीय जनता पार्टीच्या खिशातून नाही, शिवसेनेच्या खिशातून नाही आणि अजितदादा गटांच्या खिशातून पण नाही. माझी अपेक्षा आहे साहेब, लाडली बहीण योजना जर सरकारने अडाणी, अंबानी आणि आमचे तिसरे ए म्हणजे अमरीशभाई यांच्या खिशातून काढून जर या जनतेला दिलं असते तर मी त्या सरकारचं अभिनंदन केलं असतं. त्यामुळे साहेब A1, A2, A3. आणि सर या तालुक्यामध्ये पण ना हम दो और हमारे दो आहे. मी आता काही जाहीरपणे सांगत नाही हम दो और हमारे दो, पण हा तालुका हम दो और हमारे दोन यांच्यावरच चालू आहे साहेब. तुम्ही जनतेला जेव्हा आपण पर्सनली भेटू तेव्हा दोन हे कोण आणि दोन ते कोण मी तुम्हाला निश्चित सांगेल. त्याच्यानंतर साहेब आमचे नेते आदरणीय पवार साहेब इथे आले. साहेब आल्यावरती तर कोणी आलं, कोणी आदरातिथ्य केलं त्या गोष्टीचं स्वागत आहे, याच्यात काही दूर नाही. साहेब इतकं पंतप्रधान मोदी सुद्धा जर दिल्लीला गेले तर साहेब त्यांचं स्वागत करतील. आणि तिथे तुम्ही क्लिप ऐकले असेल साहेब, TV9 वर चालली होती. साहेबांनी विचारलं, विरोधातले लोक इथे कसे काय? तर यांनी सांगितलं पक्ष पिक्ष कुछ भी रहता है साहब. म्हणजे यांना कोणत्याच पक्षाची गरज नाहीये, यांचा पक्ष म्हणजे व्यापार एवढाच विषय साहेब. त्याच्यामुळे जिकडे व्यापार तिकडे ते जातात साहेब. आणि साहेब एक मी प्रामाणिक माझ्या नेत्यांना विचारू इच्छितो, कारण की आमचा मागचा अनुभव खूप वाईट आहे साहेब. आम्ही ताट वाढून घेतो आणि ताट वाढवतो आणि दुसरं घेऊन जातो साहेब. जर ते मध्यंतरी एक बातमी चालू होती अमरीशभाई पटेल राष्ट्रवादीच्या वाटेवरती, अशी बातमी टीव्हीवर चालू होती साहेब साहेबांची भेटल्यानंतर. साहेब या जाहीर सभेतून मी त्यांना विनंती करतो, तुमचा जर पक्ष बदलायचा विचार असेल तर आम्हाला अगोदरच सांगून द्या, आम्ही ताट तयार ठेवतो, तुम्ही घेऊन जाता. आणि आज मला माहिती आहे साहेब, आमचं नेतृत्व आमचं ताट कोणाला हिसकू देणार नाही याची मला ग्वाही आहे साहेब. तर साहेब असंख्य विषय आहेत आमच्या आदिवासी भागामध्ये. पूर्वी सांगवी म्हणून गाव आहे साहेब, त्या सांगवी गावामध्ये काही आदिवासी दिवस साजरा करण्यासाठी त्या लोकांनी सांगवी गावामध्ये युवकांनी बॅनर वगैरे लावलं होतं. ते बॅनर लावलं तर कोणीतरी व्यक्तीने ते फाडून टाकलं. त्या ठिकाणी दोन गटामध्ये ती भानगड झाली साहेब. आणि माझ्या 200 ते 300 आदिवासी बांधवांवरती त्यांनी कारवाई केली, खोटे गुन्हे दाखल केले, त्यांना जेलमध्ये घातलं साहेब, त्यांचं आयुष्य बर्बाद केलं. आज असंख्य विद्यार्थी त्याच्यातले आहेत साहेब. तरी इथल्या दोघं दोघं आमदारांना कधी वाटलं नाही, कधी त्यांना वाटलं नाही की या युवकांचं आयुष्य बर्बाद होत आहे. या युवकांचं आयुष्य बर्बाद करण्यामध्ये त्यांचा फार मोठा हात आहे साहेब. तो शाप त्यांना नडणार ही गोष्ट तुम्हाला ही जनता. आणि त्याच्यामुळे आज सर ते आदिवासी 2-3 महिने जेलमध्ये होते. आम्ही हायकोर्टापर्यंत गेलो आणि हायकोर्टातून लढून लढून त्यांचे बेल केले साहेब. इतकी वाईट पद्धतीची हुकुमशाही आपल्या या तालुक्यामध्ये चालू आहे. आपल्याला हुकुमशाहीला लोकशाहीने उत्तर द्यायचं मित्रांनो. ही जी यात्रेचा उद्देश आहे, या यात्रेचा उद्देश शिवस्वराज्य यात्रा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन करण्याचं आणि आपलं स्वराज्य स्थापन करण्यासाठी जो मूलमंत्र या रयतेच्या जनतेला दिला होता तोच संदेश घेऊन साहेब आपल्याकडे आले. मित्रांनो, येत्या 2-3 महिन्यामध्ये लोकशाहीचा फार मोठा सण उत्सव आपल्या या विधानसभा मतदारसंघामध्ये होणार आहे. तुमची सगळ्यात मोठी परीक्षा असणार आहे. तुम्ही जेव्हा मतदान करणार तेव्हा तुम्ही सर्व गोष्टींचा विचार करा, कारण की असंख्य मी बघितलंय साहेब, 3 टर्म आम्ही तिसरा टर्म लागला म्हणजे मला जर आपण उमेदवारी दिली तर थर्ड टर्म होईल साहेब. 2 आयटम आम्ही ऑलरेडी खाऊन बसलोय साहेब. त्याच्यामुळे आपल्याला विनंती आहे ज्या मायबाप जनतेला की येत्या काळामध्ये तुम्ही यांना अशी जागवा दाखवा की यांचं डिपॉझिट रद्द झाल्याशिवाय राहणार नाही. ही माझी मायबाप जनतेला विनंती आहे. एक दोन टोलचा विषय साहेब, टोलचा विषय आपल्याला ते युवक आपल्याला भेटले, टोलच्या विषयावरती आपल्याला धोरण घ्यावं लागेल सर. तिथे फार मोठी आर्थिक भानगडी त्याच्यामध्ये आहे साहेब. त्याच्यामुळे हे टोलचे बिचारे युवक रोज त्यांना निवेदन द्यायला जातात, पण ते एक ब्र शब्द बोलत नाही साहेब. टोलच्या बाबतीमध्ये ब्र शब्द इथे स्थानिक 2-2 आमदार आहेत, ते ब्र शब्द बोलत नाही. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचं कोडं अजून काही उलगडत नाही साहेब. त्याच्यामुळे आपल्याला ह्या टोलचा सुद्धा प्रश्न निकाली लावायला लागेल साहेब. आणि आज आपण साहेब इथे आलात, सगळे मान्यवर आले, डॉक्टर अमोलजी कोल्हे, रोहिणीताई खडसे, आपण सगळेजण आलात आणि आपण मायबाप जनतेला अशा पद्धतीने त्यांचं प्रबोधन करा की ते इथून अशी तुतारी फुंकणार की विरोधकांच्या कानाला होल पडल्याशिवाय राहणार नाही.
मित्रांनो, आपलं मागचे मागचं चिन्ह होतं शिट्टी, तेव्हा आपण त्या शिट्टीमध्ये हवा भरली होती. आता आपल्याला तुतारी हवा भरायची आहे आणि तुतारी महाविकास आघाडीचा जोही उमेदवार असेल त्याला निवडून आणावं लागेल, एवढे आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि आपला आशीर्वाद मागतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. Thank you.